जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमस्कार, जय शिवराय. मी संघर्षयोद्धा बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील, माझ्यासोबत आमचे सहकारी प- पत्रकार सन्माननीय सावरेजी उपस्थित आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांना कोटी कोटी प्रणाम करतो. आणि आज योगनी एक एकादश काल साजरी झाली, आज त्याचा समारोप होता आणि त्यानिमित्त मी राज्यातल्या जनतेला शुभेच्छा देऊ इच्छितो. पण याच निमित्ताने बुलंद सेना पार्टी महाराष्ट्रभर संघर्ष अ, चळवळ चालू ठेवणारच आहे. पण राज्यव्यापी दौरा आम्ही त्यानिमित्त करतोय, जनतेचे प्रश्न सो- सोडविणार आहोत. आणि जालना आणि संभाजीनगरच्या जनतेला एक आव्हान करतो की मी आठवड्यातून दोन वेळेस जनता दरबार घेणार आहे, लोकांच्या प्रश्नासाठी, सामान्य जनतेसाठी आणि बाळासाहेब ठाकरे साहेबांचं स्वप्न साकार करण्यासाठी, छत्रपती शिवरायांचे विचार रुजण्यासाठी आणि सामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी. जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
का तिकडे गेलता?